श्रीराम समर्थ ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्षम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधीसाक्षीभूतम् भावाती त्रिगुणरहितं भावातीत्रिगुणित नमामी भगवान गुरुदेव आपल्या चरणकमली आमचे शतशहा प्रणाम असो आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवन चरित्र होय आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत आपण भगवंताचे नाम घ्या आमच्यासाठी ठेवते आहे त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे हीच आमची आपल्या चरणी प्रार्थना आहे जय जय समर्थ नाम घेण्याचा निश्चय करावा जे दृश्य असते ते आज न उद्या नाश पाहते दृश्य हे स्वतंत्र नसते भगवंताच्या अधीन असते म्हणून जगात जी जी गोष्ट घडते ती ती भगवंताच्या इच्छेने घडते हे आपण ओळखावे आपला देह दृश्यच आहे आणि त्याला चालवणारा भगवंत देहात आहे त्याच्या राहण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे हे अनुसंधान राहणे भगवंताच्या नामाने साधते म्हणून तुम्ही सर्वांनी नाम घेण्याचा निश्चय करावा आपले चित्त नामामध्ये गुंतले म्हणजे देहाला प्रारब्धाच्या स्वाती करता येते ही युक्ती ज्याला साधली त्याला सुखदुःखाची बाधा उरत नाही संतांना देखील त्यांचे प्रारब्ध भोगावे लागते पण त्यांना देहबुद्धी नसल्याने भोगाचे सुखदुःख नाही व्यवहाराच्या मार्गाने जात असताना भगवंताचे नाम कधी विसरू नये आपल्या प्रयत्नाला जे फळ येईल ती भगवंताची इच्छा समजून जे पदरात पडेल त्यात समाधान मानावे आपण प्रपंच लोक आहोत म्हणून प्रपंचाला उचित असणारा प्रयत्न केल्याशिवाय कधी राहू नये पण प्रपंच हेच आपले सर्वस्व आहे असे न समजता त्यामध्ये भगवंताला विसरू नये परमार्थाला सदाचरणाचे फार जरुरी आहे उगीच भलत्याच्या सांगण्याला भूलू नये आणि अनिती अधर्माच्या मार्गाला जाऊ नये संत जे सांगतात त्याच्यावर विश्वास ठेवून मुखात नाम ठेवावे आणि सदाचरणाने वागून प्रपंच करावा असे जो वागेल त्याचे कल्याण राम खात्रीने करील हे मी सर्वांना वचन देतो बहुतेकांना प्रपंचासाठी देव पाहिजे असतो खरोखर हे सर्व हिंगजिऱ्याचेच गिरायक आहेत देवासाठी देव पाहिजे असे म्हणणारा खरा कस्तुरीचा चाहताच कोणी भेटत नाही जो बरा होणार नाही अशा रोगाला बरा करतो तो डॉक्टर खरा अगदी विषयातल्या माणसांना सुद्धा जो बाहेर काढतो तो संत खरा त्याच्याजवळ जाऊन नुसते मी शरण आलो आहे असे म्हटले तरी पुरे हल्लीच्या आणि पूर्वीच्या प्रपंचात तसा फरक नाही पण पूर्वी लोक देवाला विसरत नसत अलीकडे ते जास्त संकुचित झाले आहेत पूर्वी खेडेगावामध्ये स्वाभाविकपणे एकमेकांच्या उपयोगी पडावे अशी बुद्धी असायची पण आता काळ पालटला आहे तुम्हा इतक्या लोकांना नामस्मरण करताना पाहून मला एक समाधान वाटते की मला जी गोष्ट आवडते ती इतक्या लोकांना आवडू लागली आहे मी सांगितलेले तेवढे करीन असा निश्चय करावा कशाचीही काळजी करू नका मी तुमचा भार घेतलेला आहे ही जाणीव ठेवून आनंदाने प्रपंच करा आजचे बोधवचन भगवंताच्या नामाचा नाद लागला तर दुःखाची जाणीव कमी होईल दुःखाची जाणीव नसल्यावर दुःख असले म्हणून बिघडले कुठे जानकी जीवन स्मरण जय जय राम श्रीराम समर्थ